मतदानाच्या टक्केवारी संदर्भात इंडिया आघाडीचे नेते निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे.
टक्केवारी डिक्लेअर करा. ते निवडणूक आयोगाची भेट घेणार आहे.
मग त्यांनी प्रयत्न केला पाहिजे. इंडिया इकडे इतका वेळ घालवण्यापेक्षा त्यांनी मतदारांमध्ये जाऊन त्यांच्यामध्ये जागरूकता केली पाहिजे, त्यांना आपण विनंती केली पाहिजे, त्यांची मनधरणी केली पाहिजे. तिकडे जाऊन काय होणार आहे? ही जबाबदारी आपली आहे, लोकप्रतिनिधीची, पक्षाची जबाबदारी आहे. नवनीत राणांनी आपली भूमिका स्पष्ट केलेली आहे. म्हणजे ओवेसींना सगळ्या काही बोलण्याचा अधिकार आहे आणि नवनीत राणा बोलल्यात तर त्यांना कुठलाही अधिकार नाही किंवा गुन्हा दाखल होईल, तर हे बरोबर नाही. ते ओवेसी म्हणतात पंधरा मिनिटामध्ये मी काय करतो द बघून घ्या, तुम्हाला दाखवून देतो, अशी उघड धमकी आम्हाला देतो आहे, मग त्याला उत्तर द्यायचं नाही आम्ही. आणि म्हणून मला असं वाटतं की हा कायदेशीर विषय तो कोर्टामध्ये आम्ही लढू.
जरांगे पाटील असं म्हणतायत की मराठा विरोधी भूमिका मोदींनी घेतल्यामुळे त्यांना महाराष्ट्रात मुक्काम करावा लागतो.
आता मला वाटतं मोदीजींचे भाषणं, सभा सर्व देशभर चाललेले आहेत, ते काही फक्त महाराष्ट्रात मुक्कामी नाही आहेत. जरांगे पाटील आता स्वतःला असं म्हणून घेत असेल माझ्यामुळे होतं आहे आणि ते माझ्यामुळे सभा घेत आहेत तर ठीक आहे, त्यांनी ते मोठं पण घ्यावं. पण मला असं वाटतं की तसा कुठलाही विषय या ठिकाणी नाही आहे. मोदींच्या सभा संपूर्ण देशभर चाललेल्या आहेत, आपणच बघतात त्यांचं शेड्यूल, प्रत्येक राज्यामध्ये त्यांच्या सभा चालल्या आहेत, एका दिवसात तीन तीन सभा ते त्या ठिकाणी घेत आहेत. त्यामुळे असा विषय कुठेही असल्याचा संप दुरान्वय संबंध नाही.
भाऊ, संजय उद्धव ठाकरेंनी आज परत मोदींवर टीका केलेली आहे. त्यांनी मोदींना बेअकली माणूस असं म्हटलेलं आहे उद्धव ठाकरे.
आता उद्धव ठाकरेंची मती मरत चाललेली आहे, त्याची बुद्धीच मरत चालली मला असं वाटतं आहे. आणि म्हणून ते मोदीजींवर वाटेल तसे बेछूट बोलत आहेत, वाटेल तसं वक्तव्य करतायत. मला वाटतं की त्यांना आता लोकं सिरियसली घेत नाहीत, कारण दिवसेंदिवस काहीतरी बोलायचं आहे, आपण प्रसिद्धीत आलं पाहिजे म्हणून वाटेल तसे. आता मोदीजींबद्दल त्यांनी असं बोलावं म्हणजे खरं दुर्दैवच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की ते त्यांना खरं म्हणजे आता ते नेते आहेत, आम्ही त्यांच्याबद्दल काय बोलावं, पण ते ज्या पद्धतीने बेताल वक्तव्य करतायत ते बघून असं वाटतं की ते खरंच त्याचं मानसिक तो ढळत चाललेला आहे. तसं मला वाटतं की भुजबळ साहेबांची जी भूमिका आहे ती अतिशय स्पष्ट आहेत. मी परवा दोन तास तीन दिवसापूर्वी नाशिकला गेलो होतो, दोन अडीच तास आम्ही त्या ठिकाणी चर्चा केलेली आहे. भुजबळ साहेब संपूर्णपणे महायुतीचंच काम करतायत. काही ठिकाणी जुने फोटो असतील, काही गैरसमज कांद्याचा सुहास झाला असेल, निश्चित परवा तेरा तारीख झाल्यानंतर मी सुद्धा नाशिकमध्येच चार पाच दिवस मुक्कामी दिंडोरीमध्ये आहे, त्यावेळेला या बाबतीमध्ये आपण दोघांना समोरसमोर बसू आणि या बाबतीमध्ये एक वाक्य तर सगळ्यामध्ये करू. पण आमची प्रामाणिक इच्छा आहे महायुतीमध्ये कुणीही याची गडबड करणार नाही. भुजबळ साहेबांच्या बाबतीत तर काही प्रश्नच येत नाही. काहीतरी गैरसमज सुहास कांदेचा झाला असेल, मला वाटतं मी बा भुजबळ साहेबांशीही बोलतो, सुहास कांदेनाही बोलतो, त्यातून स्पष्टता येईल.